या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि आर सांगितलं होतं की आधार आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्ज मध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला कानाडोळा केला किंबहुना के रोहित पवारांना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली आता नाम्न येते बारामती अॅग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशा सहित त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे मध्ये दे देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या का पाठीमागे पळतायत तो पैशावाला पुढे पळतायत असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही माणसं महाग राहिली नाही जनादार महाग राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमात ठीक आहे हे सुरू आहे राम राम शिंदेजी दोन मिनिट दोन मिनिट थांबा वर दोन मिनिट थांबा रोहित पवार सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत रोहित पवार जी आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय हा आरोप तुम्हाला मान्य आहे का पण आहे सगळं त्याच्यात मध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे कारखान्याला कार आता तिथं क्रशिंग चालू आहे तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात नाही तर कुणी म्हणतात ते कृषी वाचा यादी, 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 यादी पकडलेली कोणाला किती दिले बघा एक समजून घ्या ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहित नाही असा व्यक्ती फोनवर आता असेल ते नसताना मला फोन करा मी बोलतो ज्याची बोलायची लायकी नाही एक एक नाही लायकी लायकीवर नको आपण मला वाटतं की आपण वरिष्ठ एकमेकांची लायकी योग्य लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही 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 प्लीज प्लीज लायकी लायकी नको कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये रोहितजी फक्त मुद्दा एवढा आहे की ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती अॅग्रोची कर्मचारी आहे का रोहित पवार यांचाशी संपर्क होत नाहीये कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असावं राम शिंदे आता आपल्या आहेत आपण आहेत अमोल दत्तू जमदाडे हा बारामती अॅग्रोचा एक कर्मचारी आहे त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये आता पैसे पकडताना पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे कर्जचा पी आय आहे त्यांनी त्याला घेऊन गेलेले पोलीस स्टेशनला त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय सेटे नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे वारंवार मी प्रशासनाला सांगितलं विनंती केली परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणूनसाठी ह्या प्रशासनासाठी प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला कानाडोळा केला मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साठं करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे काय असता संस्था दत्तावारी केलेले बोला दिले पत्रकार आपण तुम्हाला कोणी दिले कुठल्या कारखान्यावर कुठल्या कारखान्यावर द्यायचे होते नाही कुठल्या कारखान्यावर नाही आणणार होते तुम्हाला पैसे आले नव्हते कोण द्या तुम्हाला कोण देणार होतं

मी महेंद्र मोळकर नानंद मध्ये आज निवडणुकीच्या काळा काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत तिथे पैसे वाटताना आणि त्यांनी पुन्हा कुणाला किती किती पैसे वाटायचे लिस्ट वाटली आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पैसे ते वाटून आलेत अजून पंचवीस टक्के त्यांच्याकडे शिल्लक येतं त्यांनी आताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या आहेत त्यांची हे गाडी एम एस सोळा एटी चौसष्ट सव्वीस ही कारखान्याची गाडी ती कारखान्यापासून आले ते त्यांचे ते भाफकर आहेत म्हणून पिंपरचे ड्रायव्हर हो आहेत पैसे वाटताना आता इथं सापडले आहेत पैशा सहित आणि कुणा कुणाला वाटले कुणा कुणाला नाही वाटले कुणा कोणाला अजून वाटायचे त्यांच्या सहित सगळी लिस्ट पैशा सहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे आता थोड्या वेळात आम्ही एकशे बाराला फोन केला तर पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे त्यांनी आतापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये वाटलेले लाख दोन लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत